महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात maharashtra त सातत्याने निदर्शने होत आहे. आज Nagpur आतही महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती कायदा लागू करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी Nagpur आत निदर्शने केली आहेत. या निदर्शनात maharashtra चे माजी गृहमंत्री अनिल देशमुख देखील सहभागी झाले होते. विशेष म्हणजे maharashtra त महाविकास आघाडीची सत्ता असताना सरकारने महिलांना सुरक्षा देण्यासाठी शक्ती कायदा केला होता, मात्र त्यांची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही. या कायद्यानुसार महिलेवर अत्याचार करणाऱ्याला 21 दिवसाच्या आत फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे. maharashtra तील बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या निष्पाप मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर पुन्हा एकदा राज्यात शक्ती कायदा लागू करण्याची मागणी अनिल देशमुख यांनी केली आहे. महाविकास आघाडी सरकारने हा कायदा आणला होता. त्यांनी हा कायदा केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला होता, पण आतापर्यंत केंद्र सरकारने त्याला मान्यता दिलेली नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे.
बदलापूर येथे काही दिवसापूर्वी लहानशा चिमुरड्या मुलींवर 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षांच्या मुलीवर अत्याचार झाला आणि हा अत्याचार झाल्यानंतर ही घटना दाबण्यासाठी 4 दिवस प्रयत्न झालेत. या सरकारच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून प्रयत्न झाला की कोणत्याही पद्धतीनं हा जो अत्याचार झाला याच्याबद्दल तक्रार झाली नाही पाहिजे, ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे, याच्यासाठी देवेंद्र फडणवीस त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि तरी पण ही बाब 4 दिवसानंतर जनतेसमोर आली. 4 दिवस या पद्धतीनं ही बाब दाबल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की ज्या शाळेमध्ये या मुलींवर अत्याचार झाला ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा असल्यामुळे ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे आणि म्हणून ही बाब त्यानिमित्तानं या अत्याचाराची 4 दिवस दाबण्यात आली. पण जेव्हा ही बाब थोडी जनतेसमोर आल्यानंतर जनता पोलीस स्टेशनमध्ये गेली. त्या पीडित जी मुलगी होती 3.5 वर्षाची, 4 वर्षे, तिचे आई वडील आणि नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, 3.5-4 वर्षाची आमची मुलगी आहे आणि या पद्धतीनं अत्याचार झाल्यानंतर सुद्धा पोलीस कंप्लेंट दाखल करत नाही. 13 तास सरकारच्या दबावामुळे, देवेंद्र फडणवीस यांच्या दबावामुळे 13 तास हा मुलींवर अत्याचार होऊन सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला नाही. 13 तास त्या लहान मुलीच्या आई आणि वडिलांना त्या निमित्तानं बाहेर बसवण्यात आलं, त्यांची दखल त्या निमित्तानं पोलिसांनी घेतली नाही. आणि मग जेव्हा याचा आक्रोश झाला, आक्रोश झाल्यानंतर त्या पद्धतीनं जनता रस्त्यावर आली आणि जनताच्या दबावाखाली शेवटी त्या ठिकाणी पोलीस यांनी तक्रार दाखल केली. आणि म्हणून अशा पद्धतीनं maharashtra मध्ये केव्हाही मुलींवर, लहान मुलींवर किंवा महिलांवर जेव्हा अत्याचार होतात आणि असा अत्याचार झाल्यानंतर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी साहजिक सर्व जनतेची मागणी असते. बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आरोपीला फाशी व्हावी अशा पद्धतीची मागणी होती. पण आज जी कायद्याची तरतूद आहे त्या कायद्याच्या तरतुदीनुसार अशा पद्धतीनं फाशी देता येत नाही. आणि म्हणून मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस 3 वर्षापूर्वी आम्ही अशा पद्धतीनं महिलांवर जर अत्याचार झाला तर त्याच्या विरुद्ध एक शक्ती कायदा राज्य शासनाने आम्ही मंजूर केला होता. आणि या शक्ती कायद्याच्या अंतर्गत जो कोणी आरोपी आहे त्याला 21 दिवसाच्या आतमध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा या आरोपीला दिली पाहिजे, अशा पद्धतीचा शक्ती कायदा आम्ही आणला. त्यावेळेस maharashtra चे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते, मी maharashtra चा गृहमंत्री होतो. आम्ही हा कायदा कॅबिनेटमध्ये मंजूर केला. त्यानंतर हा विधानसभेमध्ये आम्ही आणला. विधानसभेने या शक्ती कायद्याला मंजुरी दिली, विधान परिषदेने मंजुरी दिली आणि त्या पद्धतीनं हा कायद्याला आम्ही एक कायद्याचं स्वरूप दिल्यानंतर, या प्रारूपला आम्ही कायद्याचं स्वरूप दिल्यानंतर आम्ही त्या पद्धतीनं हा कायदा जो maharashtra शासनाने केला अंतिम मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे 3 वर्षापूर्वी पाठवला. 3 वर्षापूर्वी आम्ही शक्ती कायदा केंद्र शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला, पण 3 वर्षापासून हा कायदा दिल्लीमध्ये धूळ खात पडलेला आहे. आम्ही वारंवार, मी देवेंद्र फडणवीसला वारंवार विनंती केली की अशा पद्धतीनं महिलांवर अत्याचार झाल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा धूळ खात पडला आहे. आपलं दिल्लीमध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे, त्यामध्ये आपण प्रयत्न करून लवकरात लवकर तो कायदा मंजूर करून आणावा, जेणेकरून maharashtra मध्ये तो लागू करता येईल. विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न मी उचलला, याला आतापर्यंत मंजुरी त्यांनी मिळाली नाही. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की हा शक्ती कायदा केंद्राने लवकरात लवकर मंजूर करावा, जेणेकरून maharashtra मध्ये बदलापूरसारखी घटना या परत परत अशा पद्धतीची दुर्दैवी घटना झाल्यानंतर या कायद्याच्या अंतर्गत जो कोणी आरोपी असेल त्याला फाशी देता येईल. म्हणून लवकरात लवकर या सरकारने कायदा मंजूर करावा अशी आपल्याला या शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो. शक्ती कायदा, शक्ती कायदा, शक्ती.
maharashtra TV24 साठी कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशी सोबत मांडवी बागडेची रिपोर्ट.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtra वर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.